जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदगाव खंडेश्वर येथे जागतिक दिव्यांग समता सप्ताह साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष गट शिक्षणाधिकारी कल्पना ठाकरे, गटसमन्वयक गोत्रे, शालेय मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुली गोत्रे, शालेय शिक्षण वृंद तसेच समावेशित शिक्षक विभागातील समावेशित विशेष तज्ज्ञ तथा सर्व समावेशित विशेष शिक्षक वृंद, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांच्या उपस्थितीत जागतिक दिव्यांग समता सप्ताह पार पाडण्यात आला. प्रथम समाजामध्ये जनजागृती करण्याच्या दृष्टीने केंद्रस्तरीय शाळा स्तरावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लुईस ब्रेल यांचे प्रतिमेचे पूजन करून दिव्यांग विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. केंद्र स्तरावर विशेष गरजाधिनिष्ठ विद्यार्थ्यांना समान संधी तसेच विशेष गरजा धारण विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडी व त्यांच्या क्षमतेनुसार विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून नृत्य स्पर्धा, वेशभूषा, बादलीत बॉल टाकणे इत्यादी आनंददायी स्पर्धकांचे स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. शालेय स्तरावर दिव्यांग विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडी क्षमतेनुसार त्यांना विविध स्पर्धांमध्ये सामान्य विद्यार्थी वर्गमित्र तथा विद्यार्थ्यांसमवेत समायोजन करून सहभाग नोंदवून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यात आला. सर्व उपस्थित विद्यार्थ्यांनी सर्वच आनंददायी स्पर्धांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवून सर्व स्पर्धा उत्तमरित्या आनंददायी वातावरणात सहभाग घेतला. केंद्रस्तरीय समता सप्ताह करीत शालेय मुख्याध्यापक तथा शालेय सर्व शिक्षक वृंद तसेच सर्व समावेशी शिक्षक वृंद, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांचे सदर कार्यक्रमास मोलाचे सहकार्य लाभले. त्याबाबत सर्वांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.